हाय आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना काय तायचं चाललंय बघा, आय आयचं चाललंय बघा, करते आई बस करते बस पळ करते आई.
हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणीला.
ते काय झालं भाऊ बहिणींना, काल का नाही मी आईला आमचं लागलो होतो आमचा शेड शेडला त्या, मग शेवट आम्ही बांधलं शेड गणपती बाप्पाचं भाऊ बहिणींना.
बांधलं कसं तर दुःख पाप भावा बहिणीनं, यंदा काय आपल्याला मूडच नव्हता. असं उभा राहिलं की मला तसंच व्हायचं वर बघितलं की, म्हणून बांधलं आपलं साधं आणि सोपं सोपं.
बा भाऊ बहिणींना म्हणते की गणपती काय आम्ही गणपती आम्ही नव्हतो बसवायचो, पण म्हणतं भाऊ बहिणींना गणपतीला अजिबात हे
हान पाडून
खट नाही ते पडत खांड, त्याच्यामुळे बाबा भावा बहिणींना गणपती बसवलं बघा आम्ही.
तर आता चाललंय म्हणलं बेसन पोळे करून खावावे, कालवण काय केलं नाही, तेल बी कमी पडलं का काय,
संप संपले भावा बहिणींनो काय सगळं नाही.
कामाला पण जायना, मला बरं वाटाना, काय करायचं. चांगलं माणूस धंदा असलं हे झालं तर पळतंय भावा बहिणीनं कुठं बी. आपली तर लय बेकार होऊन बसते, सारखं डोक्यात काळजी आहे माझ्या. गणपती बाप्पाला मी म्हणलं गेलाय तुमचा छेद तो आजारी असताना मी ही, आणि दरवर्षी मीच करते भावा बहिणीनं,
बाबांना मी नुसतं मी सा सांगाडा बांधला होता, आईनं लुगडे बांधले भावा बहिणींनो.
मग माझ्याकडे सजवायचं असतं सगळं. तर दरवर्षी मीच बनवते भावा बहिणीनं, लय भारी बनवते हे, पण यंदा लय लय म्हणजे लयच आपलं साधं हीच मला करूच वाटत नव्हतं काय, पण परत ते आम्ही एकटाच लागला धाप पडायला, मग म्हणजे जावं त्याला मदत करावी.
बाबांना दुकान ते आहे का नाही ते डेरा हे तर म्हणलं म्हणलं होतं गणपती मी म्हणलं होतं बसवावा मागं टाकून साडी बिडी एखादी. बाबा अडचण.
तर ही तर एवढ्याशा खोलीत कसा बसवायचा भावा बहिणीनं. आम्ही म्हणला देवारा बसवू, तर म्हणलं देवारा बसवल्या मग देव ही पूजा यायचं नाही, तर एकदा गणपती बसल्याच्या नंतर त्याला हलवायचं नसतं.
हम्म.
ही काय पोरखेळ आहे का?
एवढे पण नाही ब बरं का केलं भावा बहिणींनो डेकोरेशन मस्त. एवढं पण तसं एवढं पण नाही मी यंदाला केलं.
घेतात मानून ते. काय कसं तरी बसावलं तरी देवच असतो, हेच असतं. दुसऱ्याने काय बी केलं म्हणून आपण करून जमत नाही. जे आपल्या अवपतीप्रमाणे पद्धतीप्रमाणे जसं आहे आपले अं, ही तसं करायचं आवपतीप्रमाणे. का ते बिचारा रुसला आहे आपल्यावर की मला असंच का नाही केलं, मला तसंच का नाही केलं.
तुम्हाला तर होतं भाऊ बहिणींनो डेकोरेशन कसं केलंय ते. आता आहे भाऊ बहिणींनो गणपती बसवलं. कसं काय आपला गणपती बाप्पा बा भावा बहिणींनो. लाईट माळे कसं आहे भावा बहिणींनो. अजून एक लाईट आणायची. कोण शेड बांधलंय काल? बांधलं आपलं साधं भोळं भावा बहिणींनो.
औषध दिल्यावर झोपायचं असतं, म्हणजे हे होतं आराम थोडी. चल.
कसं काय नक्की सांगा. एवढं पण नाही केलं बरं का लय. आपलं केलं केलं साधं भोळं. गणपती बाप्पा कसं का आपलं सांगा बरं का आपलं भावा बहिणींनो. मस्त आहे का आपला गणपती बाप्पा, छान आहे का? चला मग भावा बहिणींनो, भेटू व्हिडिओमध्ये पुढले. Bye bye. भावा बहिणींनो, का मग तर वाकडा वाटत आहे मग येतं कसला लय मग वाटत बघा लय मग. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.